पावसाने उसंत घेऊन आठवडा उलटला नाही तोच कल्याण डोंबिवलीतील रस्त्यांवर अद्यापही खड्डे कायम असून नागरिक त्रस्त झालेत. केडीएमसी प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील प्रशासन लक्ष देत नसल्याने आज काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष शकील खान यांनी आमरण उपोषणाला सुरुवात करत कल्याण पूर्वेकडील न्यू गोविंदवाडी रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये झाडे लावत या झाडांना अभिनव गोयल आयुक्त मार्ग असे नामकरण करत अनोखे आंदोलन केले. प्रशासनाने याची दखल न घेतल्यास आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशाराही खान यांनी दिलाय.
केडीएमसी आयुक्त मुर्दाबाद, केडीएमसी आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, केडीएमसी आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद, केडीएमसी आयुक्त मुर्दाबाद, मुर्दाबाद. हमको रास्ते बना के दो, हमको रास्ते बना के दो, हमको रास्ते बना के दो, हमको रास्ते बना के दो. केडीएमसी आयुक्त मुर्दाबाद, केडीएमसी आयुक्त मुर्दाबाद, केडीएमसी आयुक्त मुर्दाबाद, केडीएमसी आयुक्त.
आज जे पत्रीपूल ते न्यू गोविंदवाडी जो रस्ता आहे त्याचं आम्ही नामकरण केलं आहे. ते कमिशनर आहे आमचे, त्यांचं नाव दिलं आहे रस्त्याला. कारण इथे यायला जायला एवढा त्रास होतो. इथे आजूबाजूला शाळा आहे, दोन शाळा आहे आणि ते लहान लहान मुले त्यांना यायला जायला तर पाणीमध्ये जा जायला लागतो. आणि ते वा जो गाडी बिडी येतात आहे त्यांना पण खूप त्रास आहे, कमरेचा त्रास आहे, पायामध्ये त्रास होतो. आणि वारंवार आम्ही पत्र देऊन केडीएमसी काही ऐकत नाही. एक एक करोड रुपयाचा टेंडर काढतात पण ते पैसे कुठे जातात, हे भ्रष्टाचार आहे. आज जर याच्यामध्ये अवॉर्ड द्यायला काढला ना आपण तर आपला केडीएमसी मध्येचा नंबर वन अवॉर्ड येईल भ्रष्टाचारमध्ये. तर आम्ही आता नाव दिलं आहे. जर आता पण हे रस्ता नाही केला तर मी याच्या पुढे तीव्र आंदोलन करणार, पूर्ण रस्ता बंद करणार. आता मी आमरण उपोषणाला बसणार आहे, बसलो आहे, पण हे झाडचा काय नावकरणचं काम करायचा होता म्हणून मी इथे आलो आणि कमिशनरचं नाव दिलं आहे. आता मी परत उपोषणाला बसणार आहे. जर हे लोकांनी का रस्ता नाही बनवला लवकरात तर मी याच्यात तीव्र आंदोलन करणार.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.